अशोक चव्हाणांनी आपल्या राज आमदारकीचा राजीनामा दिल्याची चर्चा सुरू झालेली आहे, कारण ashok chavan यांनी राहुल नार्वेकरांची भेट घेतलेली आहे आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे आपण जाणार आहोत. ओम, राज्यामध्ये सध्या तरी अशा राजकीय चर्चा आता सुरू झालेल्या आहेत आणि राजकीय घडामोडी वेगानं घडतायत, त्यातच आता अशोक चव्हाणांनीही आपला राजीनामा दिल्याचं कळतंय. नेमकं काय घडलेलं असू शकतं?
प्राची, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे महाराष्ट्राच्या अनुषंगानं. गेल्या काही दिवसांमध्ये अशोक चव्हाणांच्या राजकीय हालचाली ज्या प्रकारे सुरू होत होत्या, राम मंदिराच्या वेळेला त्यांनी जे काही बॅनरबाजी केली होती त्यावरून कुठेतरी अशोक चव्हाणांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय अशा प्रकारची दबक्या आवाजातली चर्चा उघडपणे व्हायला सुरू झाली होती. त्यातच काल राहुल नार्वेकरांचा वाढदिवस होता, जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी अशा प्रकारे राहुल नार्वेकरांची भेट घेणं आणि त्यानंतर अशा प्रकारची बातमी समोर येणं हे निश्चितच काँग्रेससाठी खूप मोठा धक्का मानला जात आहे. मुंबई काँग्रेसमध्ये आधीच गळती लागली आहे, त्यातच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे महत्वाचे नेते माजी मुख्यमंत्री असलेले ashok chavan जर भाजपमध्ये डेरे दाखल होत असतील तर तो काँग्रेससाठी निश्चित मोठा धक्का मानला जातोय. अद्याप त्यांच्या राजीनाम्याची कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये, मात्र जर अशा प्रकारचा राजीनामा झाला असेल तर तो निश्चित काँग्रेससाठी मोठा धक्का असेल. राहुल नार्वेकरांची त्यांनी भेट घेतली आहे, याबाबत वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी भेट घेतल्याचं प्रामाणिक प्राथमिक दृष्ट्या तरी आपल्याला समोर माहिती आली आहे. आता जर अशा प्रकारचा राजीनामा येत असेल तर तो निश्चित राज्यासाठी एक अत्यंत महत्वाची घडामोड असू शकते. प्राची, त्यासोबतच गेल्या
ओम, आपण बघितलं तर अनेकदा भाजपकडून असं म्हटलं जातं की अनेक काँग्रेसचे नेते जे आहेत ते आमच्या वेटिंग लिस्टवर आहेत आणि त्यामुळे मोठा राजकीय भूकंप घडू शकतो. त्यामुळे जर अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला असेल तर हा खरंच खऱ्या अर्थानं राजकीय भूकंपाला सुरुवात झाली असं म्हणता येईल?
निश्चित स्वरूपामध्ये, कारण गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसच्या अंतर्गत घडामोडी ज्या काही घडतात त्यामध्ये अशोक चव्हाणांचं नाव प्रामुख्यानं केंद्रस्थानी येत होतं. आणखीनही काही नेत्यांची नावं दबक्या आवाजात येत होती, मात्र त्यात प्रामुख्यानं अशोक चव्हाणांचं नाव अग्रेसर होतं. गेल्या काही दिवसांपासून अशोक चव्हाणांची एकंदर राजकीय हालचाल आणि या सगळ्या गोष्टी पाहता काँग्रेसमध्ये काहीतरी मोठं घडतंय हे निश्चित स्वरूपामध्ये स्पष्ट होतं. मात्र त्याची परिणिती जर अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानं जर होत असेल तर तो काँग्रेससाठी मोठा धक्का असेल. भाजप सध्या राज्यामध्ये केंद्रस्थानी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीनंतर जर काँग्रेसमध्ये अशी काही घडामोड घडली तर निश्चित स्वरूपात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगानं हा काँग्रेससाठी अत्यंत मोठा महत्वाचा धक्का असेल हे मात्र नक्की आहे, ज्याचा परिणाम राज्यव्यापी संघटनेवर आणि निवडणुकांवर निश्चित स्वरूपात होईल हे मात्र नक्की आहे.
ओम, हा नेमका घटनाक्रम कसा कसा होता? अशोक चव्हाणांनी नेमकी कधी राहुल नार्वेकरांची भेट घेतली आणि या दोघांमध्ये किती काळ चर्चा झाली, आपल्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगाल?
आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार आज सकाळी ashok chavan यांनी विधान भवनामध्ये राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांची भेट घेतली. साधारणपणे काही मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झाली. आपण जेव्हा याबाबत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा जसं मी सांगितलं की कालच राहुल नार्वेकरांचा वाढदिवस होता. आपण राहुल नार्वेकरांना शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतल्याचं प्राथमिकदृष्ट्या त्यांच्याकडनं सांगण्यात येते. मात्र जसजशी वेळ उलटत गेली तसतसे अधिकाधिक डिटेल्स आपल्या हाती येत गेले आणि त्यामध्ये अशोक चव्हाणांनी राजीनामा दिल्याची एक माहिती आपल्याला सूत्रांच्या वतीनं प्राप्त झाली आहे. याबाबत लवकरच निश्चित अशी माहिती आपल्या समोर येईल. भाजप नेत्यांच्या देखील यावर काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेणं देखील आपल्यासाठी तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्राची.